असं असं करत बसलेले, असं असं आतमध्ये. आणि मग मला असं झालं की हे मला सतत लागणार आहे हे. मग मी माझ्या सरांना विचारलं, आमच्या लांब आहेत ना सर, इथे नाहीत ना. मी सरांना विचारलं, म्हणलं सर कॅरेक्टरायझेशन डिटेलिंग म्हणून हे कसं वाटतं, हे इथे ठेवू का असं? म्हणजे मी पार्लरवालीच आहे तर मी असं ठेवूच शकते ना, कारण आमच्या हेअर दिदी आहेत ना सगळ्या, त्या असं ठेवतात, तर ठेवू शकते का? सर म्हणले हा हा मस्त आहे, मस्त आयडिया आहे, ठेव ठेव ठेव. त्यामुळे फायदा ऍक्च्युली माझ्या फायद्यासाठी म्हणून मी हे ठेवून घेतलंय की मी खूप रूड आहे, मला खूप ॲटिट्यूड आहे असं लोकांना माझं तोंड बघून वाटतं, माहित नाही. पहिल्यांदा असं बघितलं मला खूप असं बेसिकली खूप लोकांनी मला असं सांगितलंय की तुझ्याकडे पहिल्यांदा बघितल्यानंतर असं वाटतं की तुला खूप ॲटिट्यूड असेल किंवा त्या अशा मुली असतात ना तशी तू असशील.
नमस्कार, मी निकिता, Marathi Manoranjan Vishwaमध्ये तुमचं स्वागत करते आणि आता मी आली आहे एका सेटवर आणि माझ्यासोबत कोण आहे तुम्ही बघाच. आता हिला ओळखलत का तुम्ही?
कोकी.
हिला ओळखलत का तुम्ही? ही आपली तेजा आहे. ती तुम्हाला अशी वेगळ्या गेटअपमध्ये दिसतेय. तिच्याचकडून ऐकूया आपण.
<laughs> वेगळ्या गेटअपमध्ये दिसतेय ह्याचं कारण आहे आमचा महासंगम, इंद्रायणी आणि पिंगा ग पोरी पिंगाचा महासंगम, ज्याच्यामध्ये प्रेरणाला वाचवण्यासाठी, तिला अण्णा केदारच्या तावडीतून सोडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय आणि त्याच प्रयत्नांपैकी हा एक प्रयत्न आहे. आणि जो प्रयत्न मला खूप आवडतोय करायला, म्हणजे तिकडे ऍक्टिंग जेव्हा मी करतेय तेव्हा ते करायला मला खूप खूप मज्जा येते, कारण वेगळंच पकडलं मी थोडं, म्हणजे असं केलं आणि मी असं बोलतीये आणि चष्मा लावलाय, सो मज्जा येते मला.
तो आम्हाला इथे फणी लावली दिसते, त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? <laughs>
लोकांना असं वाटेल की मी खूप कॅरेक्टरायझेशन केलंय, मी खूप कॅरेक्टरचा विचार केला आणि असं डिटेलिंग वगैरेसाठी मी ते ठेवलंय, पण तसं नाहीये. मग अशी मला ते जे विग लावलंय त्याच्या आतमध्ये ना खूप असं काचत होतं, म्हणजे कारण त्या ह्याच्यामधनं मला आतपर्यंत पोचता येत नाही असं हे करायला. तर मला मगाशी हे जेव्हा दिलं तर मी हे असं असं करत बसलेले, असं असं आतमध्ये, आणि मग मला असं झालं की हे मला सतत लागणार आहे हे. मग मी माझ्या सरांना विचारलं, आमच्या लांब आहेत ना सर, इथे नाहीत ना. मी सरांना विचारलं, म्हणलं सर कॅरेक्टरायझेशन डिटेलिंग म्हणून हे कसं वाटतं, हे इथे ठेवू का असं? म्हणजे मी पार्लरवालीच आहे तर मी असं ठेवूच शकते ना, कारण आमच्या हेअर दिदी आहेत ना सगळ्या, त्या असं ठेवतात, तर ठेवू शकते का? सर म्हणले हा हा मस्त आहे, मस्त आयडिया आहे, ठेव ठेव ठेव. त्यामुळे फायदा ऍक्च्युली माझ्या फायद्यासाठी म्हणून मी हे ठेवून घेतलंय, पण लोकांना त्याचं कॅरेक्टरायझेशन वाटू शकतं, पण क्रेडिट गोज टू मी. <laughs>
दोन्ही मालिका एकत्र येतात, म्हणजे वेगळे वेगळे कलाकार एकाच सेटवर एकत्र ऍक्ट करतात, तेव्हा काय वाटतं?
तेव्हा एक तर एक चेंज येतो मोठा खूप, आणि मला असं वाटतं की डेफिनेटली, म्हणजे असं नाही की रोजचं शूटिंग बोरिंग असतं, पण जेव्हा नवीन कोणीतरी तुमच्या सेटवर येतं तेव्हा आपोआपच, म्हणजे घरी नवीन पाहुणा आल्यावर कसं वाटतं तसं येते की नवीन कोणीतरी येतं, तुमची एनर्जी पण बदलते, तुम्ही त्यांच्यासोबत नवीन गोष्टी बोलता आणि नवीन एक्सपिरियन्सेस येतात, नवीन सीन तुम्हाला करायला मिळतात, वेगळ्या पद्धतीचे सीन करायला मिळतात आणि मुळात ऍक्टर म्हणून एका वेगळ्या माणसाला तुम्ही फेस करता.
मालिकेचा पहिला दिवस आणि आत्ताचा, मालिकेला खूप प्रेम मिळते, त्याबद्दल तू काय सांगशील?
मालिकेचा पहिला दिवस असा होता, म्हणजे आता ऍक्च्युली आज आमच्या मालिकेला एक वर्ष, म्हणजे शूटिंग सुरू होऊन ऍक्च्युली एक वर्ष पूर्ण झालंय. बरोबर 4 ऑक्टोबरला शूटिंग सुरू झालं, तुम्हाला आठवतंय. आणि पहिल्या दिवशी असं होतं की आम्ही सगळेच नवीन होतो, सरांना आम्हाला सांगावं लागत होतं की अरे तुमचं बॉन्डिंग जरा दाखवा, असं वाटू दे की तुमचं बॉन्डिंग होतंय किंवा तुमचं बॉन्डिंग, तुम्ही इतके वर्ष एकत्र राहताय पाच मुली, असं सांगावं लागत होतं आम्हाला. कारण ऑफकोर्स आम्ही फार कमी ओळखत होतो एकमेकींना. आणि आता म्हणजे एकमेकांना रिॲक्शन देणार असो आम्ही तरी आम्हाला कळतं की काय रिॲक्शन असेल. म्हणजे मास्टर बघायची पण गरज नाही, आम्हाला माहिती असतं की हिने काय रिॲक्शन दिली असेल, तिने काय रिॲक्शन दिली असेल. सो एक वर्ष तेवढं नक्कीच झालंय बॉन्डिंग आमचं.
ऑफस्क्रीन बॉन्ड बद्दल, कारण मुली मुली म्हटलं की तुला माहितीच आहे कसं असतं, सो तू तुमच्या ऑफस्क्रीन बॉन्ड बद्दल मला काय सांग?
ऑफस्क्रीन बॉन्ड बद्दल मला असं वाटतं की आम्ही खूपच कम्फर्टेबल तर आम्ही आहोत सगळ्या एकमेकींसोबत. असं कधीच नाही होत आम्हाला की आम्ही एक कोणीतरी अनकम्फर्टेबल आणि हे ते वगैरे. आम्ही खूप कम्फर्टेबल आहोत पाचही जणी एकमेकींसोबत, किंवा आमच्या सेटवरच रादर सगळ्यांसोबतच. पण तसं स्पेशल बॉन्डिंग म्हणशील तर माझं आता रूम शेअर करत असल्यामुळे माझं ऐश्वर्याशी आहे, कारण ती आणि मी खूप सेम लाऊडनेस शेअर करतो. म्हणजे तिचा आवाज इथे असेल, माझा इथे असेल, तर ती इथे जाऊ शकते. <laughs> तर तेवढं आवाजाला बीट बाकी कोणीच नाही करू शकत. तर मला असं वाटतं ती एनर्जी, तो आवाज ती मॅच करू शकते. आणि मुळात आमचे विचार पण, सरणी पण तशी सेम आहे. सो तिच्याशी सगळ्यात जास्त माझं बॉन्डिंग आहे. त्यानंतर आणि बाकी सगळ्यांसोबत म्हणजे आकांक्षा, आपली आमची मिठू आणि शाश्वती, सगळ्यांसोबतच आम्ही लंचला एकत्र बसतो, संध्याकाळच्या वेळी एकत्र बसतो जेवायला वगैरे. सो तसं आमचा कम्फर्ट झोन खूपच भारी आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी कदाचित आम्ही सगळ्या गोष्टी शेअर नाही करणार एकमेकांशी, पण इतका टाइमपास चालू असतो ना सेटवर, इतका टाइमपास म्हणजे कशावर नाही आम्ही. मी आता मला कोणतरी बोलवायला आलं होतं, ते मला आठवतं की आम्ही गोरण्याचं नाटक केलं आणि त्याच्यावर आम्ही तिघेही हसत होतो. सो काहीही चालू असतं, खूप टाइमपास चालू असतो.
तेजा कशी आहे, म्हणजे मस्तीखोर आहे, कोणाची खोड काढणारी आहे की शांत आहे?
हे खऱ्या आयुष्यात की रील आयुष्यात?
खऱ्या आयुष्यात.
खऱ्या आयुष्यात म्हणजे बघ, मला खरं सांगू का, मी तेजा आणि विदिशा खऱ्या आयुष्यात बऱ्यापैकी बऱ्यापैकी सेम आहेत. म्हणजे मला पण, मी असं मला स्वस्त नाही बसवत यार. मला अशी कोणाची तरी खोडी काढणं किंवा असं बडबड करणं किंवा असं उगाचच. आता ह्याची पण मी कळच काढत होते मगासपासून. <laughs> मला माहिती होतं की तो फॅनची फिरवत नाहीये, पण मला असं आलं की नुसतं बसून काय करू, बोर होईल मला, मग हा मला एंटरटेन करेल जर मी याला खूप बोलले तर. तर मग असं चालू असतं माझं, कोणाच्या कोणाला मी बोलतच असते किंवा काहीतरी मज्जा चालू असते. मला कोणी बोललं तरी मला काही वाटत नाही, मी ते फन मध्येच घेते.
बघतोय की तेजा प्राणीप्रेमी आहे, कसे काय म्हणजे नातं काय?
<laughs> अगं मला प्राणीप्रेमीपेक्षा ना मला कुत्र्यांच्या बाबतीत एक सॉफ्ट कॉर्नर आहे खूपच. म्हणजे होता माझ्या घरी, तिचं नाव हे बघ इथेच बसलो ग पिल्लू आमचं.
तुझ्या घरी आहे?
तर माझ्या घरी होती, विस्की नाव होतं तिचं, लॅब्राडोर होती. आणि मी बेसिक डॉग ट्रेनर आहे, म्हणजे मला प्रायमरी मी हे करू शकते, ट्रेनिंग देऊ शकते डॉग्सना. सो ते करता करता माझं माहीत नाही अचानक खूप प्रेम त्यांच्यावर यायला लागलं, कारण ते इतके लॉयल असतात ना यार, म्हणजे ते तुमच्यासाठी काही करतील. म्हणजे मांजरीला तू खायला देऊ नको, ती तुझ्या जेव्हा खायला द्यायचं असेल तेव्हाच म्याव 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 करेल. हे पोरग या बेचारा तीन तीन वर्ष खायला घाल आणि नंतर जर एक वर्ष उपाशी ठेव तरी ते तुझ्याजवळ थांबतात. सो आवडतात मला कुत्रे तर आवडतात, बाकीच्या प्राण्यांचं काय मी एवढं सांगू शकत नाही, पण कुत्रे मला डेफिनेटली आवडतात.
बरं, आता तू इंटरव्ह्यू देऊन कंटाळली असशीलच, आपण एक छोटासा गेम खेळूया.
Yes please.
Teja अभिनेत्री नसती तर कोण असती?
ट्रॅव्हलर.
तीन गोष्टी ज्याच्याशिवाय तू राहू शकत नाही.
तीन गोष्टी ज्याच्याशिवाय मी राहू शकत नाही. माझं मे बी मॉइश्चरायझर, ब्रश <laughs> आणि माझा फोन.
फोन आता कॉमन झाला.
फोन तर कॉमन आहे बाबा.
एक जी डिश जी तुला खूप छान बनवता येते.
मला खूप छान बनवते, मला कॉन्टिनेंटल सगळं चांगलं बनवता येतं, म्हणजे मला इंडियन पण मी बनवते, पण मला कॉन्टिनेंटल बनवण्याची आवड आहे. म्हणजे वेगवेगळ्या डिशेस किंवा वेगवेगळ्या हेल्दी जे रेसिपीज असतात ना वेगवेगळ्या, तर म्हणजे वेगवेगळे ते सबवेचे कटलेट्स किंवा असं पॅटीज, मग ग्वाकामोल, अवाकाडो वगैरे असं मी सगळं ते बनवत असते सतत. पण
कोणत्या गोष्टीवर पैसे खर्च करायला आवडतात?
कुठल्या गोष्टीवर पैसे खर्च करायला आवडतात? फ्लाईट्स. <laughs> फ्लाईट्स आणि ट्रॅव्हलिंग.
तेजाचं हिडन टॅलेंट काय आहे?
Hidden talent, beat boxing bro.
Social मीडियावर कोणत्या ॲपवर सर्वात जास्त वेळ घालवतो?
Instagram.
तुझ्याबद्दलचा गैरसमज लोकांमध्ये काय असू शकतो?
की मी खूप रूड आहे, मला खूप ॲटिट्यूड आहे असं लोकांना माझं तोंड बघून वाटतं, माहीत नाही. पहिल्यांदा असं बघितलं मला खूप असं बेसिकली खूप लोकांनी मला असं सांगितलंय की तुझ्याकडे पहिल्यांदा बघितल्यानंतर असं वाटतं की तुला खूप ॲटिट्यूड असेल किंवा त्या अशा मुली असतात ना तशी तू असशील, पण ॲक्च्युली मी तशी नाही आहे. माझ्याशी कोणी नीट बोललं तर मी नीट बोलते, कोणी माज दाखवलं तर मी माज दाखवते. <laughs> सो मी रिफ्लेक्शन आहे तुमचं, त्यामुळे ज्यांना असं वाटतं की मला ॲटिट्यूड आहे, बहुतेक त्यांनी मला ॲटिट्यूड आधी दाखवलेला असेल.
जाता जाता काय सांगशील प्रेक्षकांना?
कशाबद्दल म्हणजे सिरियल प्रेक्षकांना आत्तापर्यंत खूप प्रेम केलंय, असंच प्रेम करत राहा आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. सो बघत राहा pinga ga pori pinga संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर. Thank you.